Taloda vrutankan आपलं हार्दिक स्वागत. चला साधू या गावकऱ्यांशी संवाद या सदराखाली आज आपण खरवड या गावी आलेलो आहोत. खरवड हे गाव तळोदा तालुक्यात असून या गावाने राजेश पाडवी यांना भरघोस अशी मदत केलेली आहे. नुकतीच दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक पार पडली असून या गावाने आमदार राजेश पाडवी यांना या ठिकाणाहून विजयी लीड मिळवून दिलेला आहे आणि या ठिकाणी या विजयामध्ये येथील कार्यकर्त्यांचा देखील मोलाचा सहभाग आहे. राजेश पाडवी हे व्यक्तिमत्व कार्यसम्राट आमदार म्हणून ओळखलं जातं आणि यापुढे देखील त्यांना कामे करावीच लागणार आहेत आणि कामे करत असताना आमदार म्हणून त्यांना काम करणं या ठिकाणी आता तरी योग्य वाटणार नाही, म्हणून नुकतीच देवेंद्र फडणवीस फडणवीस यांच्या वतीने महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. या सरकारमध्ये आमदार राजेश पाडवी यांना मंत्रिपदाची संधी उपलब्ध करून द्यावी आणि विकास कामांना चालना मिळावी अशी अपेक्षा अनेक गावकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. त्याप्रमाणे खरवड गावकरी सुद्धा या ठिकाणी आपली इच्छा आकांक्षा या ठिकाणी व्यक्त करत आहे. चला मग आपण या ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद साधूया. आपल्या समोर खरवड येथील माजी पंचायत समितीचे उपसभापती नंदुगीर सहदेवगीर गोसावी हे आहेत. यांची देखील इच्छा आहे की आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं. काय वाटतं आपल्याला, नुकतीच आता सरकार स्थापन झालेलं आहे, आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं की नाही?
आता विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या. याच्यात अ, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातून आमदार अ, राजेश पाडवी साहेब हे विक्रमाधिक्य मतांनी विजयी झाले. तर आता ते आमदार की आमदार असताना एवढे कामं केले त्यांनी भरपूर. तर आता अशी सर्व परिसरातील लोकांची आणि आमच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की त्यांना मंत्रिपद मिळावं आणि अपूर्ण राहिला काय विकास असेल तो भर भरभर भरभराट होईल, अशी सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
आता नंदुगीर गोसावी यांनी सांगितलं की आमदार साहेबांना मंत्रिपदाची संधी मिळावी जेणेकरून या परिसराचा विकास ते करू शकतील. त्याचबरोबर आपल्या समोर खरवड येथीलच ग्राम ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतं आपल्याला, आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं की नाही?
हो, आमचे राजेशदादा पाडवी हे आमदार राहिल्यावर सुद्धा भरपूर कामे त्यांनी केलेले आहे या भागात व असं आमच्या गावकऱ्यांची संपूर्ण इच्छा आहे ते आमच्या राजेशदादांना मंत्रिपद मिळावं ही सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
समजा राजेश पाडवी यांना मंत्रिपदाची संधी उपलब्ध झाली तर आपल्या गावाकडून त्यांच्याकडून कुठल्या कामाची अपेक्षा राहील?
तरी म्हणजे तरुण मुलांना जे पोलीस भरती वगैरे जे करतात त्यांना म्हणजे व्यायामशाळा असो, त्यांना असं पळायला ट्रॅक असो, इथं गावाची जागा आहे तिथं उपलब्ध. आणि अजून भरपूर म्हणजे मूलभूत गरजा भरपूर आहेत. गटारीची असेल समस्या, रस्त्यांची, अजून परत फिल्टर पाण्याची व्यवस्था, कारण की पाण्यात क्षार भरपूर आहे, त्याच्यामुळे आजारी पडतात लोक.
आहे साहेब. आणि मंत्रिपद तर पाहिजे, जसे काकांते बोलले, नंदू काकांते, बाबांते, ते आम्ही सर्व सहमत.
बघा, प्रत्येक गावकऱ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. अनेक गावांशी तळोदा वृत्तांकनच्या माध्यमातून संपर्क देखील साधण्यात आलेला आहे. आमदारांच्या कामाच्या बाबतीत प्रत्येक गावकरी साक्ष देत असतो की ती त्यांचं काम अगदी भरभराटीचं आहे. ते लोकांमध्ये जाऊन मिसळतात, लोकांशी चर्चा करतात, त्यांच्या सुखदुःखामध्ये ते आपला सहभाग नोंदवतात. तरी आमदार साहेबांना मंत्रिपदाची संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून या परिसराचा विकास ते साध्य करू शकतील आणि भविष्यात पुन्हा भाजप या ठिकाणी बळकट होऊ शकेल. याचप्रमाणे खरवड येथे आपण तळोदा वृत्तांकनाच्या माध्यमातून संवाद साधला. असाच पुढे संवाद येत्या पुढच्या गावातील गावकऱ्यांशी साधणार आहोत.
मिळायलाच पाहिजे.
त्यामुळे कॅमेरामॅन योगेशसह दीपक गोसावी, खरवड.
मंत्री या अ, तालुक्याचे आमदार राजेशदादा पाडवी यांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
मिळायला.